नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, आवक आली आहे तीनशे तीस क्विंटल, किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे एक हजार एकशे सोळा रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आली सहा हजार एकशे बहात्तर क्विंटल, किमान दर आहे सहाशे रुपये, कमाल दर आहे सतराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे खेड चाकण, जिल्हा पुणे, आवक आलेली एकशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे अकराशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक आलेली एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे आठशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर आहे अकराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये.